Janhit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
Dashavatar Marathi सिनेमाचा बॉक्स ऑफिसवर धमाका, पहिल्याच आठवड्यात 9.25 कोटींची कमाई. ज्येष्ठ अभिनेते dilipprabhavalkar यांची प्रमुख भूमिका असलेला आणि दिग्दर्शक सुबोध खानोलकर यांचा Dashavatar हा मराठी थ्रिलर सिनेमा बॉक्स ऑफिसवर जोरदार कमाई करत आहे. 25 सप्टेंबर रोजी प्रदर्शित झालेल्या या सिनेमाने पहिल्याच दिवसापासून प्रेक्षकांची उत्सुकता वाढवली असून 7 दिवसात तब्बल 9.25 कोटी रुपयांचा गल्ला जमवला आहे. इंडस्ट्री ट्रॅकर सॅकनिल्कच्या माहितीनुसार सिनेमाने पहिल्याच आठवड्याच्या शेवटीच 4.4 कोटी रुपयांची दमदार कमाई केली होती. रिलीजच्या दुसऱ्या शुक्रवारीही दशावतारने जवळपास 1 कोटी रुपयांची कमाई केली, जी यंदाच्या मराठी चित्रपटांसाठी दुसऱ्या शुक्रवारची सर्वात मोठी कमाई मानली जात आहे. 19 सप्टेंबर रोजी चित्रपटाच्या थिएटर्समध्ये 29% प्रेक्षकांची उपस्थिती होती. सकाळच्या शोमध्ये 13.31% पासून सुरुवात झालेली गर्दी दुपारपर्यंत 23.75% पोहोचली, तर रात्रीच्या शोमध्ये तब्बल 52.94% इतकी उसळली. या कमाईवरून लवकरच हा सिनेमा 10 कोटींचा टप्पा पार करेल असा अंदाज वर्तवला जात आहे. या थ्रिलरमध्ये dilipprabhavalkar यांनी बाबुली मिस्त्री या कोकणी माणसाची जबरदस्त भूमिका साकारली आहे. दशावतारासाठी आपले आयुष्य समर्पित करणाऱ्या बाबुलीच्या आयुष्यात घडणाऱ्या घटनांमध्ये तो घेतलेला बदला ही एक कथा प्रेक्षकांना खिळवून ठेवते. सिनेमात सिद्धार्थ मेनन, महेश मांजरेकर, सुनील तावडे, भरत जाधव, आरती वडगबाळकर, अभिनय बेंद्रे, विजय केंकरे आणि प्रियदर्शिनी इंदलकर यांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. मराठी चित्रपटसृष्टीला मोठ्या पडद्यावर थरारक कथा देत दशावतारने केवळ महाराष्ट्रातच नाही तर इतर भाषिक प्रेक्षकांमध्येही चर्चेला उधाण आणले आहे.
Janhit Tv News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.